नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बिहारमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर...जरूर द्या,महाराष्ट्रात निवडणुका नाहीत म्हणून उद्धव ठाकरे. पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय, शेतजमिनी वाहून गेल्यात. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन काही मागण्या केल्या. शेतजमीन पुन्हा पीक घेण्यायोग्य बनवण्यासाठी 3 ते 5 वर्ष लागतील. आता जाहीर केलेली मदत जेमतेम हेक्टरी 7 ते 8 हजार रुपये आहे. आता जमीन साफ करायचा आहे, एकरी खर्च 5 लाख आहे. शेतजमिनीला पीक योग्य बनवण्यासाठी 2 ते 3 वर्ष लागणार, असं उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रात निवडणुका नाहीत म्हणून पंतप्रधान इथं येत नाहीत का? बिहारमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 75 लाख महिलांच्या खात्यात 10-10 हजार रुपये टाकले. बिहारला मदत करताय म्हणून पोटदुखी नाही, पण ज्या महाराष्ट्रानं तुम्हाला भरभरून मतदान केलं, आज त्याच महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. शेतकऱ्याला सरसकट कर्जमुक्त करा. पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये कालबद्ध मदत तिथल्या सरकारनं शेतकऱ्याला जाहीर केली. याला म्हणतात सरकार. पंतप्रधानांनी पंजाबला 1600 कोटी आणि हिमाचलला 1500 कोटींची मदत जाहीर केली आहे. महाराष्ट्रातही हेक्टरी शेतकऱ्याला 50,000 रुपये मदत द्या. महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले, परिस्थितीवर चर्चा केली. समोर तर दिसतंय, तर चर्चा कसली करताय? दयावान पंतप्रधानांनी प्रस्ताव पाठवायला सांगितलं. समोर दिसतंय तर प्रस्ताव कसला पाठवायचा आहे, असा सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय.